तर चला मंडळी, आज आपली सकाळची सुरुवात झाली गावातून. आपल्याला जायचं आहे जालना. एकदा गाडी भरून यावं म्हणलं आणि निघाव जालन्याकडं. हे पहा आमचं गाव. अरे हे पहा मंडळी आमचं गाव, हे मंदिर, हे शिवाजी महाराजचा पुतळा. मंडळी आपली गाडी झाली लोड, आपण निघलो आता जालना. भेटू जालन्यात गेल्यावर. चला मंडळी, आपण पोहोचलो आता देऊळगाव राजा. हो बा, यो रस्ता सरळ दिसतोय, यो गावात जातो, पण आपल्याला जायचं आहे बायपासनं, कारण आतून लय गर्दी राहते. यो बा बायपास, यो आहे देऊळगाव राजाचा बायपास. अजून आपल्याला इथून जायचं आहे 35 किलोमीटर. हे बा मंडळी, आपण बायपासून आता हवेला लागलो जालना. थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहे जालनामध्ये. तर मंडळी जालन्याला जाता आता लागतं गणपती बाप्पाचं मंदिर. इथं थांबलो होतो दर्शन घ्यायला. घेतलं मंडळी, आता म्हणलं एक एक कप चहा प्याव. प्या झटक्यात झाला. पोलीस आले कस काय थांबले आज? चहा क्या पण इथं गोडे शासा हो चहा, हो चहा गोडे का. तर मंडळी निघलो इथून चहा पिऊन आता जालन्याला. तर मंडळी आपण पोहोचलो जालन्यामध्ये. आपल्याला जायचं आहे मार्केटला. हे बा जालना कन्हैया नगर आहे.
इकडं सरळ जातो बस स्टँडकड, म्हणजे गावात सिटीकड. आपल्याला जायचं मार्केटला. आपण जाणार आहे आता मार्केटमध्ये. चला मंडळी, आपण पोहोचलो मार्केटमध्ये. इथं होणार आहे आता आपली गाडी खाली. हे बा भुसार मार्केट.
अरे बाबा, काय डवळं आहे.
डॉलर आहे ते.
रिकाम मला रे.
हाय मंडळी, आलो होतो गावात जालन्यात. आम्हाला घ्यायचे होते चक्कीचे पाटे. हे बा जालना, हे शिवाजी महाराजचा पुतळा. तर मंडळी, आम्ही निघालो आता हे पाटे येऊन चक्कीच्या गाडीकडं. बीच में ये डुर्रे वाला आ गया. ये मामू को कुछ गाड़ी चलानी आती, मोटरसाइकिल. देखो देखो कैसे हल पड़ ले. और ये पुलिस की गाड़ी जा रही. ये डुर्रे वाला क्या बीच बीच में कर रहा हो, इसको अकल दो ना बाजू में. देखो कितनी ट्रॉफिक है ये जालना सिटी में. मामू तो बहुत भगा रहे गाड़ी. मिलते दोस्तों गाड़ी के पास जाने के बाद. दोस्तों, हम पहुंच चुके हैं गाड़ी के पास. ये चालू है इधर मक्का का माप. हमारा गेहूं अभी तक माप नहीं हुआ. ये देखिए.